आज आपण चाळीस साईजच्या ब्लाऊजची कट फिटिंग करणार आहोत एकदम परफेक्ट स्टेप बाय स्टेप. काही ट्रिक्स आहेत, काही टिप्स आहेत, त्या तुम्ही फॉलो करायच्या म्हणजे तुम्हाला सुद्धा अडचण येणार नाही. तर हे आहे आपण पूर्ण अस्तर जोडून घेतलेलं आहे, पाहू शकता. तर आपण आता सर्वप्रथम आपण पाठीमागचा गळा कट करूया. या ब्लाऊजचा गळा आहे साडे अकरा इंच, गळा रुंदी आहे अडीच इंच आणि हे साडे अकरा आपण खाली ठेवायचं आहे. आपल्याला तीन इंच रुंदी ठेवणार आहोत आपण या प्रकारे. आणि हा असा गोल गळा आपल्याला करून घ्यायचा आहे परफेक्ट. आता हे आपण करणार आहोत कटिंग. आता आपलं शोल्डर आणि गळा आपण पाच इंच ठेवला होता आणि आपलं तयार झालेलं आहे कट करून अडीच इंच. आपल्याला दोन ते पावणे दोन इंच आपल्याला फक्त शोल्डर ठेवायचा आहे. आणि आता हा जो तर आपले हे टक्स आपण एकदम परफेक्ट मारलेले आहे, पाहू शकता. अजिबात इथं कुठं फुगा वगैरे नाही, चोळ वगैरे नाही. तर या पद्धतीने तुम्हाला टक्स मारून घ्यायचा आहे, म्हणजेच जोडून घ्यायचा आहे. आता आपण आता आपण ह्याला पायपिंग लावून घेणार आहोत, कारण पायपिंगमुळे खूप फिनिशिंग येते ब्लाऊजला आणि चोळ वगैरे कुठं दिसत नाही, त्याच्यासाठी आपण ह्याला पायपिंग लावून घेणार आहोत. त्यासाठी आपल्याला लावायचं आहे वन साइड फूट. ही अशी पायपिंग आपण तयार करून ठेवलेली आहे. तर आपण आता पायपिंग याला लावून घेणार आहोत. जर तुम्हाला ब्लाऊजला फिनिशिंग द्यायची असेल तर तुम्हाला पायपिंग लावल्यामुळं तुमच्या ब्लाऊजला खूप अशी फिनिशिंग येते. एकदम परफेक्ट असं तुमची जी पायपिंग आहे त्यावरच तुम्हाला घ्यायचं आहे शिलाई, म्हणजे पायपिंगची तुम्हाला अजिबात बाजूने दिसणार नाही शिलाई, अशी ही शिलाई आपण घेणार आहोत.
आणि पाहू शकता आपला जो पप तयार झालेला आहे एकदम परफेक्ट, कटोरीपेक्षाही जास्त. तर ह्याचा टीचिंगचा व्हिडिओसुद्धा अपलोड केलेला आहे, आपण टीच कसं करायचं ते सुद्धा आपण दाखवलेलं आहे. पाहू शकता एकदम परफेक्ट असं. आता यावरच आपण ही डबल शिलाई मारणार आहोत, कारण आपल्याला एक शिलाई मारलेली आहे, आपण बाजूने शिलाई मारणार नाहीत कारण त्याला चोळ वगैरे येण्याची शक्यता असते, त्याच्यासाठी आपण यावरच डबल शिलाई घेणार आहोत. परफेक्ट असं हे आपलं प्रिन्सेस कट ब्लाऊज चाळीस साईजचं ब्लाऊज आहे. तर बऱ्याच जणाला मोठ्या साईजच्या ब्लाऊजची प्रिन्सेस जमत नाही, तर याचा व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. एकदम परफेक्ट असं खूप असा पप आलेला आहे. आता हे बाजूला ठेवून देऊ. आता दुसऱ्या साईडचा आपण जोडून पाहू शकता एकदम असा पप तयार झालेला आपला खूप छान. आणि हे चाळीस साईजचं ब्लाऊज आहे, प्रिन्सेस कट. या पद्धतीने आपला हे पप तयार झालेला आहे, करेक्ट. आता आपण याला जोडून घेणार आहोत आणि याला शोल्डर जोडताना मात्र जे जास्तीचं शोल्डर आहे आपला, आता समोरच्या भागाचं थोडंसं जास्त शोल्डर आहे तर आपण गळ्याच्या साईडने काढलेला आहे. म्हणजे जो आपला जो आपण जे खड्डा दिलेला आहे, जो हा खड्डा आहे तो जशाला तसा परफेक्ट राहतो आणि ब्लाऊजची जी फिटिंग आहे ती करेक्ट येते. तर असा हा खड्डा आहे, तर आपण गळ्याच्या साईडला आपण आपलं शोल्डर आपण एकावर एक व्यवस्थित असं जोडून घेतलेलं आहे. आता ही समोरची जी आपली ही पट्टी वाढलेली आहे ती आपण व्यवस्थित अशी कट करून घेणार आहोत. म्हणजे करेक्ट तुमची काच बटन पट्टी, शोल्डर आणि पाठीची पट्टी करेक्ट येणार आहे. तर आपण ही व्यवस्थित अशी करून घेऊ, म्हणजे जी हाईट आहे समोरची ती कमी होईल. आणि हे या पद्धतीने तुम्हाला व्यवस्थित असं करून घ्यायचं आहे. तर आपण करून घेऊया सरळ.
जे एक्स्ट्राच आहे मागं पुढं झालेलं ते आपण व्यवस्थित असं कट करून घ्यायचं आहे आणि या साईडचं आपण व्यवस्थित हे काज बटन पट्टीची आहे हे आपण हे पण व्यवस्थित करून घेणार आहोत परफेक्ट असं, कारण तुमचं ब्लाऊजची आपल्या ब्लाऊजची हाईट जास्त आहे तर ते पोटावर येऊ नयेसाठी त्याच्यासाठी आपण अर्धा इंच हे डाऊन केलेलं आहे, त्यामुळं पोटावर वगैरे असं ब्लाऊज येणार नाही, तर त्यासाठीच आपण हे वर या प्रकारे तुम्हाला बटन पट्टी लावून घ्यायची आहे. आणि ही जाणार आहे आतून. तर या साईडची सुद्धा आपण तशीच लावून या प्रकारे आपलं काच बटन पट्टी लावून झालेली आहे. आता हे आपण याला परफेक्ट असा आकार देऊन घ्यायचा आहे, कारण आपल्याला जिथून आपली पायपिंग पट्टी लागणार आहे तिथून खून करून घ्यायचं आहे, म्हणजे तुमची काच बटन पट्टी आहे तशीच राहणार आहे. तर हे आपण खून करून घेतलेली आहे काच. व्यवस्थित गळ्याला पायपिंग लावून घ्यायची आहे. हे असं आपण आता या साईडने आपल्याला पायपिंग लावून घ्यायची आहे. आता हे आपण पाहायचं आहे आपलं बरोबर कुठून आहे ते एकावर एक ठेवायची पायपिंग केलेली आणि या साईडला आपण पाहायचं आहे आपलं कमी जास्त आहे की काय, आणि जिथून आपल्याला पायपिंग लावायची आहे तिथून आपण ही खून करून घेतलेली आहे व्यवस्थित, तर आपलं हे कमी जास्त होणार नाही. नाहीतर आता आपण आता तुम्हाला ज्यावेळेस आपण पायपिंग लावून घेतो त्यावेळेस इथं छोटेसे कट्स द्यायचे, त्यामुळं काय होणार आहे, जो जिथं आपला गोल गळा आहे तिथली जी पट्टी आहे व्यवस्थित अशी दुमडून जाणार आहे आणि असं वर वगैरे असं उचलून येणार नाही. त्याच्यामुळं आपण हे कट्स देणार आहोत म्हणजे व्यवस्थित फिनिशिंग. आता आपण आणि ही जी आपण ह्या या पट्टीवर आपण टीप घेतो आहे ते एकदम कडेवर घ्यायची, म्हणजे जी तुमची गळ्याची पट्टी आहे ते एकदम फिनिशिंग येईल. पाहू शकता पायपिंग एकदम जबरदस्त, एकदम फिनिशिंगमध्ये. आतल्या साईडने सुद्धा तुम्ही पाहू शकता पायपिंग या पद्धतीने आपण आतली पट्टी सुद्धा लावलेली आहे, परफेक्ट अशी फिनिशिंगच्या यांनी. तर हे असं जर ब्लाऊज तुम्ही शिवलं तर तुमचं ब्लाऊज कधीच वापस येणार नाही आणि गिऱ्हाईक तुमचं दुपटीने वाढेल. तर हे आहे परफेक्ट ब्लाऊजचा फॉर्म्युला आणि तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघायचा आहे, म्हणजे तुम्हाला याच्यातल्या मेन म्हणजे याच्यात आपण फिटिंग कशी करतो अंगावरून मापं घेतलेल्या ब्लाऊजची ते आज आपण पाहणार आहोत. परफेक्ट आपण कमरेचं माप करून घेणार आहोत परफेक्ट, कारण कंबर आपली चौतीस आहे तर आपण साडेआठ ठेवलेली आहे कंबर, म्हणजे चाळीस नंबरचे ब्लाऊज पाहू शकता एकदम पफ असा व्यवस्थित. ही पण आपण व्यवस्थित अशी ही पायपिंग जोडून घ्यायची आहे. कडे वळूया. आता ही आपली आहे फिटिंगची मार्जिन केली मार्किंग केलेली आहे आणि आपण हे त्याच्यावरच ठेवणार आहोत परफेक्ट. आणि या ठिकाणी आपण पाहणार आहोत, आपण प्रिन्सेस कटच्या ब्लाऊजची कटिंग केलेली होती, कटिंग एकदम परफेक्ट झालेली आहे, मागचा आणि पुढचा भाग करेक्ट आलेला आहे. आता आपण हे जोडून घेणार आहोत.
या पद्धतीने याच्यावर ठेवून द्यायचे. पुन्हा एकदा या साईडने या पद्धतीने आपण व्यवस्थित असे हे करून घ्यायचं आहे करेक्ट. आता आपण मोंढ्याचं माप करून घेणार आहोत. परफेक्ट मोंढ्यावरूनच आपल्या ब्लाऊजची फिटिंग होणार आहे करेक्ट. तर आपण मोंढा ठेवणार आहोत नऊ इंच. नऊ इंच मोंढा ठेवलेला आहे आणि आता आपण मोजून घेणार आहोत. अंगावरून माप घेतलेले आहेत, तर आपण अंगावरचं माप आलेलं आहे चाळीस इंच, त्यामध्ये आपण ॲड केलेलं आहे एक इंच, म्हणजे इथं अकरा आलेलं आहे. इथपर्यंत आपलं बरोबर आलं आहे. आता पुढं पाहूया बरोबर येतंय का. तर हा जो कट आहे हा कट या कटपासून सोडायचं आणि या कटला ठेवायचं. तर आपली ही परफेक्ट अशी ही फिटिंग आलेली आहे करेक्ट. तर चाळीस नंबरच्या ब्लाऊजसाठी मोंढा ठेवायचा आहे. जर तुमचा गळा मोठा असेल, अकरा साडे अकरा बारा असेल तर तुम्हाला मोंढा कापायचा आहे साडेपाच इंच आणि परफेक्ट अशी गळ्यावर मोंढा अवलंबून असतो. तुमचा गळा जेवढा मोठा आहे तेवढा मोंढा मोठा थोडासा मोठा कापावा लागतो. जर गळा छोटा असेल तर तुम्हाला मोंढा व्यवस्थित कमी घ्यावा लागतो, नाहीतर ब्लाऊज बसत नाही. आणि गळ्यामुळं, मागच्या गळ्यामुळं जी पाठीचा भाग आहे तो वाढला जातो. त्याच्यासाठी आपण अर्धा इंच डाऊन केला होता मागचा भाग, तर आपली करेक्ट अशी फिटिंग आलेली आहे. एकदम फर्स्ट क्लास ब्लाऊज आपलं तयार आहे. आता आपण याला बाही जोडून घेणार आहोत. व्यवस्थित असं हे आपली करेक्ट अशी तर आपली ही बाही परफेक्ट आहे. आपण एकावर एक ठेवायची बाही, असं आपण एकावर एक ठेवायची आणि पाहायचं आहे आपली कुठं कमी जास्त आहे की काय, आणि असेल तर कट करून टाकायची, एकसारखी करून घ्यायची. आता एक कमेंट्स होती की त्यांची दोन्ही बाही एक साईडच्याच होतात, त्या का होतात माहीत नाही, तर आपण त्यांना दाखवूया. बाही ठे तयार केल्यावर आपण कशी लावून घ्यायची तर ते पाहणार आहोत. तर एकदम परफेक्ट आपली बाही झालेली आहे तयार. तर आपण पाहू शकता ही आपण समोरासमोर ठेवलेली आहे बाही, आणि हे इथं पण खड्डा आहे आणि हा पण खड्डा आहे, समोरासमोर ठेवून द्यायचा आहे. आणि ज्या बाजूला खड्डा आहे त्याच बाजूला आपण ती बाही जोडणार आहोत. पाहू शकता हा समोरचा खड्डा आणि हा समोरचा खड्डा, तर यास आपण जोडून घेऊया बाही, म्हणजे तुमची एका साईडची होणार नाही, या पद्धतीने तुम्ही करून घ्यायची आहे बाही. तर अशी ही आपली करेक्ट आता फिटिंग येणार आहे.
तर या प्रकारे आपली बाही एक साईड जोडून झालेली आहे. आता आपण जोडणार आहोत दुसरी साईड. आणि हे पहा, शोल्डर शोल्डर जेवढं कमी असेल तेवढं तुमचं ब्लाऊज सुंदर बसतं. तर तुम्ही म्हणजे ज्यांचं बऱ्याच जणांचं तीन इंच अडीच इंच शोल्डर असतं, तर त्यांनी म्हणजे त्यांना जर आवडत असेल तर आपण सांगू शकतो की शोल्डर तुमचं दोन सव्वा दोन ठेवू शकता, दीड सुल दीड इंचसुद्धा ठेवतात शोल्डर, पण आपण हे पावणे दोन शोल्डर ठेवलेलं आहे आणि एकदम परफेक्ट बसतं. अजिबात इथं या साईडला चोळ येत नाही, अजिबात चोळ येत नाही, कारण तुम्ही हा भाग जर वाढून घेतला तर तुमचा चोळ इथं येतो. त्यासाठी तुम्हाला कमीत कमी आपलं शोल्डर ठेवायचं आहे. तुमचा गळा मोठा असेल तर शोल्डर तुम्हाला खूप कमी ठेवावा लागतो, म्हणजे तुमचं ब्लाऊज एकदम परफेक्ट बसतं. आणि ही खूप महत्त्वाची ट्रिक आहे. तर अशा तऱ्हेने आपल्या दोन्ही साईडची बाही जोडून झालेली आहे तयार, पाहू शकता. आता आपण करणार आहोत फिटिंग. आता ही आपण सुईची आपली ही टीप होती ती आपण सुईच्या साईडने म्हणजे सीध्या साईडने आपण मारून घेतली होती. आता आपण ही हे जी मार्जिंग आहे ती ही टीप आहे ती आतून टाकणार आहोत, म्हणजे आपल्याला जे ओव्हरलॉक असते ती करायची गरज पडत नाही आणि फिनिशिंग मात्र जबरदस्त येते, त्यामुळे आपण हे साईड आतून टाकणार आहोत.
तर, तर आपला दंडघेर आहे सहा इंच. पाहू शकता एकदम करेक्ट आपली बाही अशी जोडली गेलेली आहे परफेक्ट. आता या साईडने जोडून घेऊया. पाहू शकता एकदम करेक्ट अशी ही फिटिंग आलेली आहे आपली, परफेक्ट एकदम सरळ. आता आपण कंबर मोजूया. आपल्याला कंबर पाहिजे आहे चौतीस इंच तयार. आपलं दोन इंच वाढलेलं आहे तर आपण थोडंसं साईड साईड मारून घेऊया. एक करेक्ट आपली छाती झालेली आहे पावणे पंचेचाळीस, कारण आपल्याला या ब्लाऊजला आपण आतून हुक लावणार आहोत, म्हणजे जी वाढीव पट्टी आहे ती आपण याला लावलेली नाही, दोन्ही पट्ट्या आपण सेम लावलेल्या आहेत, त्याच्यामुळं आपण एक इंच हे लूजिंग सोडलेलं आहे, कारण एक इंच आपलं लूज हुक लावण्यामध्ये आपलं जाणार आहे. तर नक्कीच ब्लाऊज असं हे परफेक्ट आलेलं आहे, चाळीस साईजचं ब्लाऊज आहे. आता आपण दोन्ही साईड मोजून घ्यायचं आहे आणि जी साईड जास्त आहे पाहू शकता आपली एक साईड जास्त झालेली आहे, एक साईड कमी झालेली आहे, तर आपण तिथं खून करायची या ठिकाणी, कारण आपली ही टीप इथं आलेली आहे आणि ही इथं आलेली आहे, तर आपण ती टीप मारून घेऊया, म्हणजे आपली जी एक्स्ट्राची मार्जिन आहे ती आत जाणार आहे.
एकदम परफेक्ट अशी चाळीस साईजच्या ब्लाऊजची आपली फिटिंग झालेली आहे तयार. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे, कारण तुम्हाला घरी बसून हे सुविधा आहे त्याचा तुम्हाला फायदा घ्यायचा आहे. जास्तीत जास्त फायदा घेऊन स्वतःचे ब्लाऊज, गिऱ्हाईकचे ब्लाऊज असे परफेक्ट शिवायचं आहे. तर हे होतं चाळीस साईजच्या ब्लाऊजचं टिचिंग, एकदम परफेक्ट.